की कॅमो ही कंपनी आपल्याला शैक्षणिक साहित्याचा पुरवठा करते आणि त्यांनी अतिशय वेगळा, आगळा वेगळा असा उपक्रम घेतला. त्यांनी ड्रॉइंगचं कॉम्पिटिशन घेतलं आणि यामध्ये वैशिष्ट्य असं होतं की मुलांना फक्त रंग भरायचे नव्हते, तर स्वतः चित्र काढायचं होतं. म्हणजे मुलांनी त्यांच्या कल्पनेची शाळा काढली आणि प्रत्येक चित्रामध्ये झाडी दिसली आणि आनंद वाटला. मुलांनी आपल्या शाळेतील झाडं बनवून झाडांना आणि इमारतीला विसर्जन. प्रथम क्रमांक आलेला आहे, प्रथम नाही हा, दोन्ही बाकी. हा. ऋतुजा चंद्रशेखर होळे. जोरात टाळ्या वाजवायच्यात बाळांनो. हा. छान काढलेलं आहे चित्र. यानंतर राजनंदिनी काशीनाथ खंडेराव यांचा पहिली दुसरी गटातून. आणि पहिली दुसरी गटातून बक्षीस पात्र विद्यार्थिनी आहे आरोही महेश क्षीरसागर. खूप खूप अभिनंदन त्या यशस्वी विद्यार्थ्यांचं आणि तेवढंच अभिनंदन मुलांना, ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या तुम्हा सर्वांचं.
कुमारी आरोही आडके हिचा तृतीय क्रमांक आलेला आहे. तर मी बेकरी साहेबांना विनंती. तिचा बक्षीस समारंभ शनिवारी झालेला आहे. तिचा निबंध स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. श्रुती मिश्रा आली नाही आज, कारण ती एलिमेंटरीच्या परीक्षेला बसली.